तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Hrutik Shinde, पुन्हा एकदा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी आलो माझ्या गावाला पुन्हा एकदा गणपतीसाठी. आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता की हिरवं हिरवंगार सु शेत आहे आणि हे हिरव्या गावाचं आमच्या गावातला एक मस्त अनुभव आम्हाला भेटलेला आहे. असो, हरकत नाही. तर आता काल रात्री आलो, खूप लेट झाला आम्हाला, जवळपास तीन चार वाजले सकाळचे. आणि सकाळी उठ झोपलोच नाही आम्ही, डायरेक्ट डेकोरेशन करायला घेतलं. डेकोरेशन तर झालेलं आहे, तर फक्त वाट बघतो मी बाप्पाची. तर बाप्पासाठी रेडी होतो, ह्या कपड्यात जाऊ शकत नाही ऑब्व्हियसली. जर जातो मस्त कपडे घालतो आणि गणपतीला घेऊन यायला आपल्या घरी तयार होऊया. चला आता जाम लागलंय. तर मित्रांनो, मगाशी आम्ही जी तुम्ही क्लिप बघितली त्या क्लिपसाठी आम्ही जिथे घुसलेलो तिकडनं रस्ता चुकला आमचा. आता पुढच्या पाच दहा मिनिटात काय गणपती बाप्पा येतील, आम्ही रेडी नाही झालेलो आहे. आणि आता आम्ही पूर्ण ह्या शेतीमध्ये अडकलेलो, कोणाचा कुठं काय आम्हालाच नाही माहिती. माझ्या शब्दात हे दोघं आलेत, तो दोनदा पडलाय, मी तीनदा पडलोय, याचा फोन फुटलाय, तरी आम्ही काय रस्ता शोधत आम्हाला रस्ता भेटत नाहीये.
आणि
अरे मला घाम बघ केवढा आलाय.
लेच ती काय होतं बघूया आता.
भाई तुझ्यामुळे आम्हाला किती लागलं. फोन फुटला भाई, फोन.
नाही तर काय बाय, कंबर गेली कंबर. आयडेक्स तोड आता.
सांभाळ घसरल पाय ग
सांभाळ घसरल पाय ग पाय ग, दंदन दिन टाक टाक, दंदन दुन दुम दुम, दंदन दिन टाक टाक.
देवा, भेटला रस्ता फायनली. पंधरा मिनिटाच्या मशालीनंतर आम्हाला रस्ता मिळालेला आहे.
पंधरा मिनिटं अर्धा तास झाला.
पंधरा मिनिटाची कुठली मशाल.
आता रस्ता मिळालेला आहे, आता जातो आणि पटकन रेडी होतो. तर आता मस्त रेडी विडी झालेलो आहे आम्ही आणि आतमध्ये आपल्या मंदिराच्या आत गणपती बाप्पा सगळे रेडी होत आहेत, म्हणजे निघायला आता लाईनीत लागले सगळे. सो ते आता मी शूट करतोच तसं, पण आता आम्ही रेडी होऊन आता चाललो आहे आत. सो बघूया आत गणपती बाप्पाची माझ्या गावी काय असते. चला.
गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत आणि गणपती बाप्पाचं मस्त वाजत स्वागत केलेलं आहे आपण. आणि तुम्ही बघितलंच असेल की मंदिरामध्ये आपण कशा प्रकारे आपण गणपती बाप्पाचं स्वागत केलं. ओके, तर आता पुढे काय काय होतंय, म्हणजे कशी आरती होते, काय स्वागत केलेलं आहे आणि काय डेकोरेशन केलेलं आहे, हे सगळं तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये दाखवतोच. त्याआधी डेकोरेशन बघूया आपण, चला.
देखणे हे रूप दिसे, रंग गोरा पान असे. देखणे हे रूप दिसे, रंग गोरा पान असे. दुर्वा जास्वंदीची आरास रे, लख लख त्या दिव्यांचा प्रकाश रे.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, गणपती गजानन महाराज. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले ओ झाले ओ साजनी. रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले ओ झाले ओ साजनी, सुख झाले ओ झाले ओ साजनी.
उचला बाई काटा वाटा, नंदाचा कारटा होता जोडीला, नंदाचा कारटा होता जोडीला, नंदाचा कारटा होता जोडीला. उचला बाई काटा वाटा, उचला बाई काटा.
अबीर गुलाच्या पुड्या सोळा ओ सोळा आता विठ्ठल सोयरा जोडा जोडा, विठ्ठल सोयरा जोडा ओ जोडा आता विठ्ठल सोयरा जोडा.
सुप्रभात मित्रांनो, आज बाप्पाचा दुसरा दिवस आहे, म्हणजे घरी आल्याचा दुसरा दिवस आहे. आणि आज सकाळी खूपच आम्ही लवकर उठलो, म्हणजे जवळपास पाच तास लेट, अकरा वाजता उठलो आणि सुरुवात लेट झाली कारण की काल जागरणाचं जास्त झालेला. तीन साडेतीनला झोपलो आम्ही काल रात्री. आणि मग जरा काल जो हँगओव्हर होता पडल्या बिडल्याचा तो जरा रिकवर केला. आणि मग आता आम्ही आलो जरा गाव फिरायला, तुम्हाला पण गाव दाखवू पुन्हा एकदा. आणि हां, पुढे बघूया आपण जरा क्लिअर असे एकदम सुंदर असे शॉर्ट्स. माझ्यासोबत आहे सोहम आणि जरा त्याला घेऊन आलो, बोललो तो पण बघेल गाव, मी पण बघेल गाव, जरा अजून चांगलं एक्सप्लोर करू, कुठे काय काय झाडं वाढलेत, कमी झालेत. चला बघूया, let's go. तर मित्रांनो, आता आम्ही एक पंधरा मिनटं काही टाईमलॅप्स घेतले असतील थोडेसे, ते पण प्रॉपर नाही आले. आणि जो पाऊस सुरू झाला आहे, आम्ही पाऊण तासापासून या वाड्याच्या मागे उभा आहोत, म्हणजे पुढे उभे आहोत, वाडा आमच्यावर असं. तर सांगायचं तात्पर्य काय की आम्हाला सांगताच येत नाही की काय करू आता, बाहेर पण पडू शकत नाही, आतमध्ये पण राहू शकत नाही, भिजलेलो तर पूर्ण आहोत. तर आता काय चालायचंच. ठीक आहे, हा अपडेट दिलेला आहे, पुढे बघू आपण काय होतंय.
नीट बघाय, सोडू का? तर मित्रांनो, आता आपला गणपती बाप्पा परत चाललेले आहेत. आता आपण विसर्जनाचा टाइम आहे आणि आता सगळी फुल तर माहोल चाललाय. समोर ना बाकीचे गणपती येतात आणि आपला गणपती घ्यायला, तर आपण जाऊया आता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. हा माहोल वापिस एक वर्षानंतर येणार.
बरोबर आहे.
तुम्हाला आता कसं वाटतंय, काय आनंद आहे तुम्हाला?
काय माहितीये कसं आहे, काल गणपतीचे आपल्या घरी आगमन झालेले आहे.
हा
अतिशय आनंदामध्ये त्याचं आम्ही स्वागत केलेलं आहे.
बरोबर.
परंतु आज जात असताना आम्हाला डोळ्यातून, आमच्या सर्व गणेश भक्तांच्या डोळ्यातून अश्रूचं पहाड वाहत आहे.
हा हा आता तुम्हाला गणेश भक्तांना काय संदेश द्यावा असं वाटेल ह्या टायमाला?
काय नाही, आता गणपतीला आम्ही एवढं सांगू इच्छितो की पुढच्या वर्षी असंच लवकर या आणि पाऊस थोडासा कमी ठेवा.
बरोबर
का असते इथं वातावरण थोडं पावसाळे असतं ना, त्यामुळे पाऊस कमी असला काय नदी वाहनाला पाणी भरपूर येतं, त्यामुळे इथं खेडेगाव असल्यामुळे पाणी कमी असलं का पोहायला वगैरे एवढी मजा येते.
बरोबर बरोबर हा बरोबर. <laughs> बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच बाप्पा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल. भेटूया थोड्या वेळात. चला येतो.
जय हिंद, जय Maharashtra.
जय Maharashtra.
द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर मित्रांनो, आता आपल्या गणपती बाप्पाचा विसर्जन झालेलं आहे आणि ह्याच्या पुढचा जो प्लान आहे तो सस्पेन्स सस्पेन्स आहे. सो त्यासाठी स्टे ट्यून.
आजीच्या ह्या एक्सप्रेशन्सवरून तुम्हाला असं वाटलं असेल की आता मी सस्पेन्स रिव्हील करणार आहे, तर असं नाही आहे. सस्पेन्स अजून थोडा चालणार आहे.
आई पहिली उडी मीच मारणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही सगळी फॅमिली आम्ही एकत्र आहोत आणि आता एकत्र चाललो वॉटरफॉल. सो बघूया काय, पाऊस खूप जास्त आहे, टेम्पो केलेला आहे, मागून गाडी येते एक. सो let's see काय होतंय, काय माहित नाही बाई विषय काय होईल, पण मजा तर येईल. सगळी पब्लिक इथे दिसते. सो आहे सगळे आम्ही, let's go, काय होतंय बघूया. तर मित्रांनो, आपण ट्रेक सुरू केलेला आहे आणि आता आपण सगळ्या सगळी पब्लिक पुढे चाललेली आहे. फुल छोटासा ट्रेक आहे. हे सगळे म्हातारी मंडळी आहेत सगळी, त्यामुळे सांभाळून घेऊन जावं लागतंय. इकडे बघू शकता तिकडे.
No, we are not म्हातारी.
okay, काही काही म्हातारी आहेत, काही काही तरणे आहेत.
That struggle is real. That struggle is real.
इतके दिवस मम्मी मला म्हणायची की अरे काय कसं जातो ट्रेकिंगला, हे ते ते. आज तिलाच घेऊन आलेलो आहे. आज तिच्याकडनं तिचं मनोगत व्यक्त करूया सध्या ट्रेकिंगच्या टायमाला. मम्मी, कसं वाटतं ट्रेकला आलीस तू आज?
अरे एकदम ह्याच्यासारखं वाटतंय, गार लागतं, <laughs> थंडी लागते.
कशासारखा? चला पुढे या. हा, बोलता बोलता चला. हा, तर मला एवढे दिवस म्हणायचीस ना कशाला जातो कशाला, बघितलं किती मेहनतीचं काम करतो मी, उगाच नाही.
हा, लय मेहनतीचा बाबा.
मग
हे असं पावसात ना आणि डोंगरात ना, हे असे डोंगरात ना, खडे बिड्यात ना, दगडीत ना.
हा मग मग
साडी आहे, तिकडे जायचे आपल्याला धबधबा तिथं.
हा हा तर लेडीज अँड जेंटलमॅन, आज इतके वर्ष मी ट्रेक करत होतो तर ठीक होतं, आज आईलाच घेऊन आलेलो आहे. सो आईचा एक्सपिरियन्स बघा काय आहे भाई. सगळ्यात आधी माझ्या आधी ती पुढे आलेली आहे आणि सात साडेच्या वॉटरफॉलला आपण पोहोचलेलो आहोत. असं करा.
मित्रांनो, ह्यांची मस्ती असंच चालत राहील. आपण एन्जॉय करूया, भेटूया पुढे सस्पेन्स मध्ये. चला, बाय बाय.